नमस्कार, मी राजीव पाटील. उद्या 1 ऑक्टोबर माझा वाढदिवस. आपण गेले जवळजवळ 25 वर्ष मला माझ्या वाढदिवसाला माझ्या कार्यालयात येऊन शुभेच्छा सदिच्छा देतात, काही सिनियर मंडळी आशीर्वाद देतात. पण गेले 5 वर्ष झाले कोविड काळापासून मी ऑफिसमध्ये न बसता मोबाईलद्वारे, मेसेजद्वारे, सोशल मीडियाद्वारे आपल्या शुभेच्छा घेतो, आपल्याशी संपर्क साधतो. काही कार्यक्रम जे आहेत हे सकाळपासून मी अटेंड करण्यासाठी फिरत असतो. त्यामुळे आपण ऑफिसमध्ये आल्यास मी आपल्याला ऑफिसमध्ये भेटणार नाही. त्यामुळे आपल्या सदिच्छा शुभेच्छा ज्या आहेत या तुम्ही मला मोबाईलद्वारे द्या, कारण मी ऑफिसमध्ये नसेलच. ऑफिसमध्ये खूपच मंडळी येतात, सिनियर्स मंडळींना रांगेत उभं राहायला त्रास होतो, ट्रॅफिकचा खूप अडथळा निर्माण होतो आणि म्हणून मी हा गेल्या 5 वर्षापासून निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय आजही माझा कायम आहे. तरी माझी तुम्हाला नम्र विनंती की उद्याच्या वाढदिवसासाठी आपल्या सदिच्छा शुभेच्छा आशीर्वाद मला पाहिजेच, पण तो मोबाईलद्वारे, मेसेजद्वारे किंवा सोशल मीडिया फेसबुकद्वारे आपल्याशी द्यावा, मी आपल्याशी संपर्कात असेल. धन्यवाद, नमस्कार.